कंपनीबद्दल एक थोडक्यात माहिती सांगायचं म्हटलं तर ही 1973 म्हणजे आत्ता ही त्याचं 51 वर्ष सेलिब्रेट करतोय आपण. एका शेतकऱ्याने सुरू केलेली कंपनी आंध्रामधल्या नुजीवडू या गावची, म्हणजे नुजीवडू एका गावाचं नाव आहे आंध्रामधलं, तर एका गावातल्या शेतकऱ्यांनी सुरू केलेली कंपनी आहे. आज आपण जर बघितलं तर साधारणतः 17 व्हरायट्या म्हणजे 17 प्रकारची जी पिकं आहेत, कापूस असो त्यासोबत ताग आहे, जसं आपल्याकडे धाग्याचं पीक म्हणून कापूस आहे, बंगाल आणि बिहारमध्ये ताग आहे, तर तागामध्ये सुद्धा ज्यूटमध्ये सगळ्यात मोठं सीड प्रोडक्शन करणारी एकमेव ही कंपनी आहे. त्याचबरोबर भात असो, मका असो, रिसर्च पॅडी, हायब्रिड पॅडी, वांगे, बटाटे, म्हणजे आपण जे म्हणतो भाजीपाल्याची पिकं, मिरची असू दे, वांगे असू दे, टोमॅटो असो, अशा 17 पिकांमध्ये नवनवीन व्हरायटी हायब्रिड देणारी ही कंपनी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कापसाचं बियाणं तयार करण्यापासून त्याच्यापासून कापूस काढून टेक्स्टाईल इंडस्ट्रीसुद्धा नुजीवडू कंपनीची आहे. आणि त्याचबरोबर टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये गरजेप्रमाणे आपल्याला कुठले हायब्रिड देण्यात यायला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याला फायदा होईल, जिनरचा पण फायदा होईल आणि त्यायोगे सगळ्यांना त्याचं प्रॉफिटेबिलिटी जास्त होईल. या लेवलला काम करणारी नुजीवडू ही भारतातली फार कमी कंपनीमधली एक कंपनी आहे. तर आज आपण कापसाबद्दल म्हणायचं म्हटलं तर बन्नी हे जे नोटिफाईड व्हरायटी आहे, बऱ्याच शेतकऱ्यांना बन्नी हे नाव माहीत आहे, मल्लिका, बन्नी, तर नोटिफाईड हायब्रिड जे भारतात पहिलं प्रायव्हेट कंपनीमधून आलं त्यापैकी नुजीवडू ही प्रथम कंपनी आहे. तर त्या कंपनीच्या अनुषंगाने आता जे सध्या जर आपण शेतकऱ्यांच्या दृष्टीने जर विचार केला तर कापसामध्ये जसं माई सरांनी समजून सांगितलं किंवा आपल्याला फंड साहेबांनी समजून सांगितलं, त्या तीन महत्त्वाच्या समस्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं उत्पन्नाची अनिश्चितता, कारण आपल्या विदर्भातला किंवा मराठवाड्यातला जो कापूस आहे जवळपास 90% आपण म्हणू शकतो कोरडवाहूच आहे, 80 ते 90%. आणि या 2-3 वर्षात आपण बघतोय की हवामान बदलामुळे कापसामध्ये आपण जे सुरुवातीला म्हणत होतो की आपल्याला ह्या महिन्यामध्ये श्रावण महिन्यात पाऊस पडतो, नंतर भाद्रपदामध्ये जास्त पाऊस पडतो, अशा पद्धतीने आता कुठलाही पावसाचा ताळतंत्र राहिलेला नाही. म्हणजे जेव्हा पाऊस येण्याच्या ज्या वेळात त्याची सुद्धा अनिश्चितता राहिली, त्यामुळे या आपण बघितलं असेल कापसामध्ये यावर्षी पातेगळ किंवा म्हणजे जेवढे आपल्याला अपेक्षित पाते वगैरे असायला पाहिजे होते, त्याची मॅच्युरिटी व्हायला पाहिजे होती, तेवढी झाली नाही. त्यामुळे आपण मॅनेजमेंट किती जरी चांगलं केलं तरी आपल्या वातावरण सुद्धा आपल्यासोबत नाही. वातावरणाची अनिश्चितता सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. जसं आता आपण बघतो, आतापर्यंत बऱ्यापैकी बस्टिंग झाली होती, पण मधल्या काळात खूप पावसामुळे प्लॉट हा खूप कमी राहिला होता, भरपूर पातेगळ झाली. आपण यानंतर चमत्कारचा स्प्रे जो वेळेत व्हायला पाहिजे तो थोडासा लेट झाला, 3 फवारण्या करून सुद्धा हा प्लॉट कंट्रोलमध्ये राहू शकला नाही, कारण वातावरण आपल्या हातात नाही. हा शेतकऱ्याचा सगळ्यात मोठा आता एक म्हणजे आपण म्हणू शकतो क्रिटिकल परिस्थिती आहे उत्पन्न घेण्यासाठी, पहिली गोष्ट. दुसरी महत्त्वाची, कापसामध्ये कापूस वेचणीसाठी लागणारा मजूर ही सगळ्यात महत्त्वाची समस्या आहे. शेतकरी मानत असतो, पण बऱ्याच ठिकाणी शेवटच्या दुसऱ्या तिसऱ्या वेचणीपर्यंत 15 रुपये, 18 रुपये, 20 रुपये किलोपर्यंत कापसाची वेचणी होते. म्हणजे मजुराचे हात जोडावे लागतात कापूस वेचणीसाठी. उत्पन्न आपण घेऊन सुद्धा कापूस वेचून आणणे ही सगळ्यात महत्त्वाची समस्या आहे, ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि तिसरी आपण जे म्हणतो आता बोंडअळीचा आपण जो प्रादुर्भाव म्हणतो, गेल्या 2-3 वर्षात केलेल्या आपण IPMच्या गोष्टीची माहिती असू दे किंवा एक्सटेन्शनमध्ये आपण बऱ्यापैकी माहिती दिल्यामुळे फरदड हा प्रकार बऱ्यापैकी कमी झाला आहे आणि गुलाबी बोंडअळीचं नियंत्रण आपण बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये करतोय. पण किडीचं व्यवस्थापन आणि त्याच्यावर होणारा खर्च हा पण एक महत्त्वाचा प्रश्न आहे. या सर्व समस्यांचा जर आपण एकत्रित विचार केला तर HDPS technology हे त्याला चांगलं उत्तर असू शकतं.
त्या दृष्टीनं आपण हा प्रयोग इथं बघितला पाहिजे. इथं आपण जे झाडांची संख्या इथे बघितली की एका एकरमध्ये साधारणतः आपण 3 फूट बाय अर्धा फूट लावलं, म्हणजे एकरी झाडांची संख्या आपण 29,000 केलं. तर CICRच्या म्हणण्याप्रमाणे ही अतिगण लागवड प्रकार आहे. पण त्याच्यापर्यंत जाण्या अगोदर आपण पहिला टप्पा सुद्धा करू शकतो, जिथं आपण 3 बाय 2 आता झाडं लावतोय, लागवड करतोय. 3 बाय 1 मध्ये जरी गेला म्हणजे आपण दोन सरींमधलं अंतर कमी न करता दोन रोपांमधलं अंतर आपण जर 1-1 फुटाने जर कमी केलं किंवा निम्म्याने कमी केले तर झाडांची संख्या सरळ दुप्पट होते. म्हणजे 3 बाय 1 मध्ये जेवढी झाडांची संख्या असेल किंवा 3 बाय 2 मध्ये जेवढी झाडांची संख्या असेल, साई सत्ता जवळपास 7-7,500, तीच 3 बाय 1 मध्ये साधारणतः 14,500 होते. आपण तिकडे बघितलं साधारणतः 3 बाय 1.75 फुटापर्यंत आहे, आपण 14,500 पर्यंत झाडांची संख्या होऊ शकते. तीच जर आपण 3 बाय अर्धा फूट केली तर ती 29,000 पर्यंत जाते. पण हे सर्व करत असताना दोन सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहे. हे अंतर जवळजवळ लागताना ती हायब्रिड त्याला सुटेबल आहे का, म्हणजे त्या हायब्रिडचं स्ट्रक्चर. जसं डॉक्टर साहेबांनी सांगितलं की जेव्हा आपण झाडं जवळजवळ लावणार आहे तेव्हा ते झाड उभट वाढणारं पाहिजे. जर ते जास्त पसरणारं झाड असेल तर त्याच्या पाते वगैरे एकमेकात भिडतात, पातेगळ जास्त होते, उत्पन्न वाढण्याऐवजी उत्पन्न घट होऊ शकते. म्हणजे सगळ्यात पहिली महत्त्वाची कंडिशन आहे HDPS साठी सुटेबल असं वाण आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. आणि दुसरं महत्त्वाचं अंतर, भारी जमिनीमध्ये आपण 3 बाय अर्धा न करता आपण 3 बाय 1 आहे, इथं विजेता आहे जे आपण मागच्या वर्षापासून मार्केटमध्ये आले, आणि तिसरा आहे आद्या आणि अर्मिता. इथं आपण अर्मिता दिले, काही भागामध्ये आपण आद्या देतो. म्हणजे 3 व्हरायटी आपण बघू शकतो, अर्मिता, विजेता आणि नवनीत, या तिन्ही व्हरायटी आपण वापरू शकतो. विजेतामध्ये जर आपण स्पेसिफिकली बघितलं असेल किंवा आता काही शेतकरी जाऊन तुम्ही बघा, 4 महत्त्वाच्या गोष्टी आहेत. हे दोन्ही वाणं लवकर येणार आहेत, साधारणतः 145-50 दिवसामध्ये ह्याच्या पूर्ण 2 पिकिंगमध्येच आपण 2 ते 3 पिकिंगमध्ये कापूस वेचू शकतो. त्यातल्याही पहिल्या दोनच वेच्यामध्ये 80% कापूस आपल्याला येऊन जातो. म्हणजेच लवकर कापूस वेचल्यामुळे रब्बी पिकासाठी आपल्याला जमीन मोकळी करता येईल. पिकाचा फेरफालट जे गुलाबी बोंडअळीपासून वाचण्यासाठी महत्त्वाचा घटक आहे, त्यासाठी हा सगळ्यात उपयुक्त व्हरायटी आहे. कारण आपण कापसाचे पुरेपूर उत्पन्न घेऊ शकतो. लवकर पिकिंग केल्यामुळे बोंडअळीपासून त्रास न झाल्यामुळे निघणाऱ्या कापसाची क्वालिटी चांगली असेल आणि उत्पन्नही चांगले मिळेल आणि आपण रब्बी पिकाचे सुद्धा नियोजन करू शकतो. म्हणजे खरीप आणि रब्बी दोन्हीचं आपल्याला चांगलं उत्पन्न या वाणाच्या वापरामुळे होऊ शकतं. दुसरं महत्त्वाचं, रस शोषक किडीचा अटॅक याच्यावर खूप कमी आहे. महत्त्वाचा आपलं जे खर्च म्हणतो की रस शोषक किडींसाठी खर्च जास्त होतो, यामध्ये आपण योग्य वेळेस सांगितल्याप्रमाणे जर आपण 3 ते साधारण 3-4 जरी चांगल्या फवारण्या योग्य वेळेवर जर घेतल्या तर आपल्याला रस शोषक किडीचा अटॅक सुद्धा या हायब्रिडवर फार कमी दिसतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बऱ्याच ठिकाणी जसं अकोला किंवा विदर्भामध्ये जिनिंग आउटटर्न ज्याचा चांगला आहे किंवा फायबरमध्ये जसं आपण सरकीमध्ये 100 किलो जेव्हा आपण कापूस शेतकरी विकतो त्यात रुईचं प्रमाण किती आणि सरकीचं प्रमाण किती हा एक महत्त्वाचा भाग असतो जिनरसाठी किंवा आपण जेव्हा एक्सपोर्ट करतो. जितकं रुईचं प्रमाण जास्त तेवढं जिनरला कापूस जास्त मिळतो, कारण त्याचा भाव पण जास्त असतो. साधारणतः 1 किलो सरकीला कापसाला 120 रुपये किलो जर भाव असेल तर 1 किलो सरकीला फक्त 40 रुपये भाव असतो. तर जेवढं रुईचं प्रमाण जास्त तेवढं जिनरला पण कापूस पैसे जास्त मिळतात. विजेता वाणामध्ये हे दोन्हीचा एकदम चांगला बॅलन्स आहे. इथं कापसाचं वजनही चांगलं आहे, 5 ते 5.25 ग्रॅम, 5.5 ग्रॅमपर्यंत वजन असल्यामुळे शेतकऱ्याला वजनदार कापूसही मिळतो आणि रुईचा उतारा 38 ते 39% असल्यामुळे जिनरला सुद्धा त्याचा एक्सपोर्टमध्ये फायदा होतो. म्हणजे एकूणच शेतकरी आणि जिनर दोन्हीसाठी असा फायदेशीर आहे आणि कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न देऊ शकणारं विजेता वाण आहे. त्याचबरोबर अर्मितामध्ये पण असंच उभट वाढणारं वाण आहे, लवकर परिपक्वता होते आणि उभट वाण असल्यामुळे आपण जवळजवळची लागवड करू शकतो. तर सगळ्यात महत्त्वाचा जो HDPS मधला कन्सेप्ट आहे, लवकर येणारं वाण निवडणे, जेणेकरून बोंडअळीच्या त्रासापासून आपण सुरुवातीपासूनच कंट्रोल करू आणि वाढ नियंत्रणात ठेवणे पहिल्या टप्प्यापासूनच 45, 65 आणि 85 दिवसाला व्यवस्थित स्प्रे करणे, अशा पद्धतीने आपण जर नियंत्रण केलं तर भविष्यामध्ये मजुरांमुळे येणारी जी समस्या आहे, ज्यासाठी मशीन पिकिंगसाठी आपण जे प्रयत्न करतो त्या गोष्टींसाठी हा कन्सेप्ट सगळ्या शेतकऱ्यांमध्ये रुजणं गरजेचं आहे. तर तरच आपण त्याकडे यशस्वीपणे सर्व शेतकऱ्यांना शिफ्ट करू शकू. आणि हे करत असताना हा जर आता प्रयोग आपण फक्त शेतीवर केला, आपण आपल्या विदर्भ आणि मराठवाड्यातल्या जिथे जिथे कोरडवाहू भाग जास्त आहे अशा प्रत्येक 40 गावांमध्ये आपण 4 डेमो सॅम्पल शेतकऱ्यांना दिले, त्यांना हा प्रयोग दाखवण्यासाठी. आपण हे फक्त इथं सांगितले तर शेतकरी कमी आहेत पण विद्यार्थी जास्त आहेत, पण गावात आपण प्रत्यक्ष 4 शेतकरी म्हणजे एका जिल्ह्यातले आपण एका तालुक्यातले म्हणता येईल, आपण 40 गावं अशी निवडले, त्या 40 गावांमध्ये त्यातल्या 10 गावांमध्ये प्रत्येक गावात आपण 4 ठिकाणी आपण डेमो दिले. त्यामध्ये आपण अर्धा एकर त्यांना जे त्यांच्या पद्धतीनं रेग्युलर 4x2 3x2 लावतात त्यांना लावू दिलं, बाकीच्या अर्ध्या एकरमध्ये आपण त्यांना 3x1 2 लावत असेल तर 1 मध्ये लावायला सांगितलं. त्यासाठी आपण त्यांना लागणारं 200 ग्राम ॲडिशनल बियाणं एक सपोर्ट म्हणून आपण त्यांना दिलं. प्लस पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला वाढ नियंत्रण ठेवण्यासाठी चमत्कार मारावं लागतं, हे बरेचदा शेतकऱ्यांना माहीत असतं पण ते दुकानात घेऊन जात नाहीत. त्यासाठी 100 मिलीची आपण चमत्कारची बाटली त्यांना फ्री दिली की पहिला स्प्रे तर तुम्ही चुकवू नका. त्याच्यानंतर त्यांना पहिल्या स्प्रेचा रिझल्ट कळल्यानंतर ऑटोमॅटिक दुसरा स्प्रे स्वतः खर्चाने वापरतात लोक. अशा पद्धतीने आपण जवळपास पूर्ण महाराष्ट्रात किंवा मराठवाडा विदर्भात 2260 डेमो आपण शेतकऱ्यांना वाटले आणि त्याचा आत्ता रिझल्ट शेतकऱ्यांना दिसतोय. आम्ही अशा एक एक एकरच्या किंवा अर्ध्या अर्ध्या एकरच्या डेमोमधून त्यांना एक कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करतो की आणि त्या त्या भागात जे सुटेबल व्हरायटी आहे, तुमचं नवनीत असो, आद्या असो किंवा अर्मिता असो किंवा विजेता, त्या भागातल्या सुटेबल व्हरायटीप्रमाणे आपण त्यांना हा प्रयोग करून दाखवतो. आणि नक्कीच आम्हाला अपेक्षा आहे की शेतकऱ्यांमध्ये तो पॉझिटिव्ह आता वेव तयार झाले याने नक्कीच फरक होतो आणि भविष्यात लोक त्या पद्धतीने जातील. पण हे करत असताना फक्त पाकिटांची संख्या वाढवणे ही गोष्ट नसून त्यासोबत कॅनोपी मॅनेजमेंट, हायब्रिड सिलेक्शन या सर्व गोष्टी पण आपण व्यवस्थित समजवल्या पाहिजे. तर पुन्हा एकदा बजाज कृषी महाविद्यालय आणि ॲग्रोविजनला मी आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला ही संधी दिली.